तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
ग्राहकांपर्यंत विश्वसनीय सेवा पोहोचवणे हे आमचं ध्येय, नेते सुनील पाटील नांगरे. बोरगाव येथील जय किसान क्रेडिट सोसायटीचे नवीन वास्तूत स्थलांतर. बोरगावसह परिसरातील शेतकरी, व्यावसायिक, स्थानिक नागरिकांना उत्कृष्ट आणि आर्थिक सेवा पुरवणारी लोकप्रिय संस्था जय किसान क्रेडिट सोसायटीचे सुसज्ज आणि आधुनिक पद्धतीच्या इमारतीत स्थलांतरित करण्यात आलं असून नव्या वास्तूत ग्राहकांसाठी अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त कार्यालयीन जागा व अद्ययावत सेवा प्रणाली उपलब्ध करण्यात आल्या असल्याचे मत जय किसान क्रेडिट सोसायटीचे चेअरमन सुनील पाटील नांगरे यांनी व्यक्त केले. ते बोरगाव येथे स्थापन केलेल्या जय किसान क्रेडिट सोसायटीची नवीन वास्तूत स्थलांतर उद्घाटन ते वास्तुपूजा कार्यक्रम दरम्यान बोलत होते. प्रारंभी सौ व श्री विजय माळी यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सोसायटीचे सचिव विनोद चंगटे यांनी केलं. पुढे बोलताना सोसायटीचे अध्यक्ष सुनील पाटील म्हणाले, ग्राहकांपर्यंत विश्वसनीय सेवा पोहोचवणं हे आमचं ध्येय असून नव्या वास्तूतून सेवा देताना आम्ही अधिक जबाबदारीने काम करू. जय किसान क्रेडिट सोसायटीमार्फत शेतकरी, सभासद व ग्राहकांना नव्या योजनांची सुविधा देण्याचं आश्वासन यावेळी त्यांनी दिलं. याप्रसंगी राजगोंडा पाटील, नैनेश पाटील, दादासो भादुले, शिवाजी भोरे, प्रकाश पाटील, रमेश मालगावे, राजू कुंभार, बाबासाहेब चौगुले, जमील अत्तार, अमित माळी, विष्णू तोडकर, बबन मुजावर, जितेंद्र अमन्नावर, शिशिर सातपुते, आयुब मकानदार, डॉक्टर बी एस पाटील, राजेंद्र वाळवेकर, अक्षय पवार, निखिल चिपरे, भरत पाटील, अभिनंदन फिरकरनावर, चंदू पवार, प्रकाश मालगावे, अजित लटलटे, शेषू ऐतमाळे, महिपती खोत, महादेव ऐतमाळे, शीतल हवले, सर्जेराव धनवडे, नारायण अडेकर, काकासाहेब वाघमोडे, पिंटू चौगुले, शांतीनाथ पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.